माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ करायचा का नाही याबद्दल माझ्या मनात थोडासा संभ्रम होता. ज्याविषयी मी बोलणार आहे तो विषय, ती माहिती काही लोक स्वीकार करू शकतील का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न होता. कारण सत्य स्वीकार करण्याची तयारी समाजामध्येही तितकीच असणं आवश्यक असतं. आज परिस्थिती अशी आहे की सत्य बोलल्यावर काही राजनैतिक कारणांसाठी BJP सुद्धा तुम्हाला तुरुंगात टाकू शकते. तरीही देशभरात या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे, तर याबद्दलची सत्यता तुम्हापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य होतं. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझी सर्वांना एवढीच विनंती आहे की शांत डोक्याने हा व्हिडिओ पहा आणि त्यानंतरच निष्कर्ष काढा. मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून इतिहास काँग्रेससाठी निवडणूक जिंकण्याचं एक साधन राहिलेलं आहे. यामागे काही महत्त्वाची न टाळता येणारी कारणं सुद्धा आहेत. अखंड भारताची फाळणी धर्माच्या आधारावर झाली होती, पण जे मुसलमान भारतातच राहिले होते त्यांच्या मनातून हिंदूंप्रती भीती दूर करणं हे त्यावेळी सरकारसाठी आवश्यक होतं. याच्या दुसऱ्या बाजूला हिंदूंमध्येही मुसलमानांप्रती जो राग वाढलाय तो सुरक्षतेसाठी शांत करणं आवश्यक होतं. हे दोन्ही लक्ष्य साध्य करण्यासाठी पंडित नेहरूंकडे त्यावेळी फक्त दोनच पर्याय होते. सर्वात पहिला, ज्या घटना घडल्या आहेत, फाळणी दरम्यान जे जे नरसंहार झालंय ते जशास तसं इतिहासामध्ये लिहून काढून पुढच्या पिढीला शिकवण्यात यावं, जेणेकरून या चुका भविष्यात पुन्हा घडू नयेत. दुसरा पर्याय, हिंदू मुस्लिम यांच्यातला संघर्ष इतिहासातून पूर्णपणे गायब करणं, जेणेकरून मुसलमानांना भारतात शांततेत राहता यावं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या स्वभावाप्रमाणेच संकटाला सामोरं न जाता दुसरा आणि सोपा पर्याय निवडला. त्यातही मुस्लिम समाज जास्त आक्रमक असल्याने भारताचे दोन तुकडे त्यांनी पाडलेच होते, उद्या अजून एक पाडू शकतात याची भीती जवाहरलाल नेहरूंना लागली होती. त्यामुळे हिंदूंवर मुसलमानांचा इतिहास थोपला गेला. हिंदूंच्या वीरतेच्या गाथा इतिहासाच्या पुस्तकातून गायब करण्यात आला, जेणेकरून हिंदू समाजाला मुसलमानांचे नखरे सहन करण्याची सवय लागावी. पण पंडित जवाहरलाल नेहरूंचा अंदाजा आजच्या दृष्टिकोनातून पाहिला तर पूर्णपणे चुकीचा ठरला. हिंदूंचा इतिहास लपवल्यामुळे हिंदू समाज आपला इतिहास विसरला, क्षात्र तेज गमावलं. पण दुसऱ्या बाजूला मुसलमानांनी आपला इतिहास विसरवला नाही. त्याने आठवणीत ठेवलं की एक दिवस भारत गजवाए हिंद होणार आहे. आपलं मूळ हे सौदी अरेबियामध्ये, ज्यामुळे जागतिक उम्मा आपल्याला जिवंत ठेवला पाहिजे.
याचं ताजं उदाहरण आज सकाळीच महत्त्वाची घटना घडली. अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री भारताच्या दौऱ्यावर होते, देवबंदमध्ये आले तेव्हा त्यांच्या भेटीसाठी हजारो मुस्लिम, भारतीय मुस्लिम त्या ठिकाणी आले. ही घटना विचित्रच आहे, कारण उदाहरणार्थ समजा आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर उद्या इंग्लंडला गेले, त्यांची भेट घ्यायला मूळचे भारतीय तिथे जाणं हे साहजिक आहे, पण ब्रिटिश नागरिक जर एस जयशंकर यांची भेट घ्यायला गर्दी करत असतील, जे की होणं अशक्यच आहे, पण भारतात अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्याला भेटण्यासाठी इथले मुस्लिम इतके आतुर आहेत, हे खरंच आश्चर्यकारक आहे. आणि यासोबतच हिंदूंना अजून शक्तिहीन करण्यासाठी हिंदू समाजाला वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलं गेलं. फक्त जातीच नाही, इतिहासामध्ये सुद्धा भाग पाडण्यात आले. मराठा, राजपूत किंवा शीख, विशेष करून दलित, कारण दलितांचा इतिहास अगोदरच अत्याचाराने भरलेला होता, पण त्याला अजून बृहत करण्यासाठी वामपंथी इतिहासकारांनी ॲट्रॉसिटी लिटरेचर लिहायला सुरुवात केली. इंग्रजी भाषेत एक चांगला शब्द आहे, सबवर्जन, म्हणजे उलथापालट करणं. असंच वामपंथी इतिहासकारांनी इतिहासात जी घटना घडलीच नाही त्याला वारंवार आपल्या पुस्तकांमध्ये लिहून सत्य स्थापित करून टाकले. इतिहासाला करप्ट करून त्याला दूषित करून टाकलं. आणि हे एका दिवसात होत नाही, याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, भरपूर काम करावं लागतं, पाण्यासारखे पैसे ओतावे लागतात. याला साध्या भाषेत सांगायचं तर समजा एक इतिहासकार आहे, त्याने एखाद्या घटनेविषयी आपल्या पुस्तकात लिहिलं, जसं दलितांच्या गळ्यात मडकं घालून त्यांना गावात फिरवलं जायचं, एका इतिहासकाराने लिहिलं. मग दुसरा इतिहासकार उद्या येतो आणि पहिल्या इतिहासकारातल्या पुस्तकातली माहिती घेऊन आपल्या पुस्तकात लिहितो. मग तीच दुसऱ्या इतिहासकाराची माहिती तिसरा इतिहासकार आपल्या पुस्तकात लिहितो आणि असं एक एक करत हजारो लोकं लिहितात आणि याचं एक जाळं तयार होतं. आणि मग अशी वेळ येते की दलितांच्या गळ्यात मडकं घालून फिरवलं जायचं हे वाक्य सत्य होऊन जातं. मी तुम्ही हे सर्वांनी ऐकलेलं आहे, पण ही माहिती कोणत्या ऐतिहासिक दस्तावेजात लिहिली आहे हे कोणालाच ठाऊक नाही आहे. वामपंथी इतिहासकार रोमिला थापर सारख्यांनी त्यांच्या पुस्तकात अशी माहिती लिहिली. एवढ्या वरिष्ठ इतिहासकारांनी लिहिलंय म्हणजे सत्यच असणार. त्याचा सोर्स काय आहे हे शोधण्याची मेहनत कोणच घेत नाही. NCERTने सुद्धा असे अनेक मिथक आपल्या पुस्तकात नमूद केलेले आहेत. याची दोन उत्तम उदाहरणं द्यायची तर सर्वात पहिलं, शिवाजी महाराजांच्या सेनेत इतके इतके हजारो मुस्लिम होते असा दावा आपण अनेक वेळा ऐकलाय.
पण मेहेंदळे सरांसारख्या वरिष्ठ इतिहासकारांनी हे त्यांच्या पुस्तकांमध्ये सिद्ध करून दाखवलं की कुठल्याही ऐतिहासिक दस्तावेजात त्या वेळेच्या शिवाजी महाराजांच्या सेनेत हजारो मुस्लिम सैनिक होते हे लिहिलेलंच नाही आहे. बोटावर मोजण्या इतके असतील तेवढेच. बाकी छत्रपती स्वतः इतिहासाचे चांगले जाणते होते. त्यांना हे माहीत नसावं की विजयनगर साम्राज्याचं पतन कोणत्या कारणामुळे झालं होतं. विजयनगरने आपल्या सेनेत मुसलमानांना जागा दिली होती. मुसलमानांची वेगळी तुकडी होती. ऐन युद्धात मुसलमानांनी बाजू बदलली, युद्धात गोंधळ माजलं आणि विजयनगर साम्राज्य हरलं, साम्राज्याचा पतन झाला. हा इतिहास महाराजांना माहीत असूनही ते मुसलमानांना सेनेत ठेवण्याची चुकी करतील हे तुम्हाला वाटतंय का? आणि हे सगळं इतिहास सिद्ध होऊनही काही पुरोगामी विचारधारेचे राजकारणी सर्रास ही ओळ वापरतात की शिवाजी महाराजांच्या सेनेत इतके इतके मुस्लिम सैनिक होते. शिवाजी महाराजांना इतिहासातून गाळता येत नसेल तर त्यांना सेक्युलर करण्याचा प्रयत्न होतो. याचं दुसरं उदाहरण फातिमा शेख यांची कथा आहे. तुम्ही गुगलवर जाऊन जर सर्च केलं की भारताची पहिली मुस्लिम शिक्षिका कोण, तर यांचं नाव तुम्हाला दिसेल. पण ऐतिहासिक दस्तावेज जर तपासले तर फातिमा या नावाचा उल्लेख फक्त आणि फक्त एकदाच सावित्रीबाई फुले या आपल्या पत्रात करतात आणि त्यातही त्यांनी फक्त फातिमा असं लिहिलं होतं. त्या महिला शिक्षिका होत्या का नाही किंवा सावित्रीबाई फुलेंसोबत किती वर्षांपासून त्या राहत आहेत, त्यांचं आडनाव काय आहे याबद्दल एकही अक्षर त्या पत्रात उल्लेख नव्हतं. यानंतर सरळ 1986मध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या नावाचं पुस्तक लिहिलं जातं. यात फातिमा या महिलेचा उल्लेख फातिमा शेख असा केला जातो. लेखकाला शेख आडनाव कसं कळालं हे अजूनही माझ्यासाठी कोडच आहे. याच्या 5 वर्षानंतर वुमन रायटिंग इन इंडिया हे पुस्तक सुसी थारू आणि के ललिता लिहितात. या पुस्तकातही फातिमा शेख यांचा उल्लेख असतो, पण यावेळी मात्र या नावाचं स्रोत MG माळी यांनी लिहिलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या पुस्तकाचा उल्लेख केला जातो. पण MG माळी यांना शेख हे आडनाव कुठून मिळालं हे कोडं आहेच. असं करत करत हजारो पुस्तकांमध्ये फातिमा शेख यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. पुढे इंटरनेट युगात या फातिमा शेख नावावर दिलीप मंडल यांची नजर पडते. त्यावेळी मंडल द प्रिंटमध्ये काम करायचे, तर त्यांनी या नावाचा इतिहास सांगताना एक पूर्ण लेख लिहून टाकला. त्या लेखाचं शीर्षक होतं की भारतीय इतिहासाने सावित्रीबाई फुले यांना आठवणीत ठेवलं, मग फातिमा शेख यांना का विसरलं? यासोबतच पूर्णपणे खोटा इतिहास सांगणारी एक मुलाखतसुद्धा दिली.
ही मुलाखत आणि त्याचा लेख इतका गाजला की तिथूनच फातिमा शेख या महिलेचं महिमामंडन सुरू झालं की फातिमा शेख नावाची एक महिला होती जी पहिली मुस्लिम शिक्षिका आहे. पण दिलीप मंडल आज BJPसाठी काम करतोय. मोदींनी या व्यक्तीला मीडिया ॲडवायझर पदावर नियुक्त केलं आणि या दिलीप मंडलनेच 9 जानेवारी 2025च्या दिवशी ट्विटरवर हे स्वीकार केलेलं, कबूल केलं की फातिमा शेख हे व्यक्तिमत्व मीच तयार केलेलं एक मिथक व्यक्तिमत्व आहे. फातिमा शेख नावाची कुठलीही व्यक्ती इतिहासात नव्हती असं तो स्वतः म्हणतो. आणि पुढे त्याचं म्हणणं असतं की काळाची गरज म्हणून ते व्यक्तिमत्व मी तयार केलं होतं, पण त्यामागचं कारण मला आज विचारू नका. आता तुम्ही स्वतः विचार करा की इंटरनेट युगात जेव्हा सर्वांकडे इंटरनेट आहे, मोबाईल्स आहेत, जर अशा काळातही एक मिथक व्यक्तिमत्व उभं केलं जाऊ शकतं, मग स्वातंत्र्य काळात किंवा त्यानंतर जो इतिहास लिहिला गेला त्यात कितीतरी मिथक कथा या मुद्दामून संवर्धन करण्यासाठी लिहिल्या गेल्या असतील. दलितांच्या गळ्यात मडकं घालून त्यांना फिरवलं जायचं आणि 5000 वर्षांपासून त्यांना पाणी पिऊ नाही दिलं, असे अनेक मिथक स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच तयार करण्यात आलेत. या वामपंथी इतिहासकारांना माझा साधा प्रश्न असतो की 5000 वर्षांपासून जर शूद्रांना पाणीच पिऊ दिलं नाही तर मग हे भव्य मंदिर जे आपण आज पाहतोय ते बांधले कोणी? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्यने? या वामपंथी इतिहासकारांनी इस्लामिक काळात तयार झालेला जातीभेद 5000 वर्षापूर्वीचं सांगून शूद्रांच्या वैभवशाली इतिहासावर अत्याचार केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांविषयी सुद्धा अशा अनेक मिथक कथा त्यांचं महिमामंडन करून लावण्यात आलं आहे आणि यात मोठं श्रेय स्वतः BJP या पक्षाचंच आहे. नेत्यांना इतकं मोठं करून ठेवलं आहे की आज बाबासाहेब आणि महात्मा फुलेंबाबत बोलणंसुद्धा अडचण निर्माण करण्यासारखं झालं आहे. ट्रू इंडॉलॉजी नावाचं एक ट्विटर हँडल होतं, त्याने एक साधासा ट्विट महात्मा फुले यांच्यावर केला होता. त्या ट्विटवर काही जास्त व्ह्यूज आणि लाईकसुद्धा नव्हते, तरीही महाराष्ट्राच्या विधानसभेत त्यावर चर्चा झाली आणि शेवटी BJPच्या सरकारने त्या हँडल चालवणाऱ्या व्यक्तीला अटकसुद्धा केलं. पण या नरेटिव्हला तडा देण्याचं काम BR गवईंच्या एका वक्तव्याने करून दाखवलं, ज्यामुळे आज देशभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतिहासावर सोशल मीडियावर खुल्यापणाने चर्चा होते. कारण काही महिन्यांमध्ये महत्त्वाच्या दोन अशा घटना घडल्या होत्या. सर्वात पहिली घटना सर्वांना माहिती आहे, त्यावर मागच्या व्हिडिओजमध्ये मी चर्चाही केली आहे की BR गवईंचं श्रीहरिविष्णूंचा अपमान करणं, त्याच्या निषेधात सर्वोच्च न्यायालयातले वकील राकेश किशोर यांनी BR गवईंवर बूट फेकून मारलं.
पण या घटने अगोदर फेब्रुवारी महिन्यात याच वर्षी एक महत्त्वाची घटना घडली होती, ज्याचे परिणाम गवईंच्या वक्तव्यानंतर देशभरात आज दिसतायत आणि अजून मोठी घटना या फेब्रुवारी महिन्यात घडलेल्या घटनेमुळे घडताना तुम्हाला दिसणार आहे. 19 फेब्रुवारी 2025च्या दिवशी ग्वालियर उच्च न्यायालयातले काही वकील मुख्य न्यायाधीशांकडे जातात आणि न्यायपालिकेच्या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्थापित करण्याचा प्रस्ताव मांडतात. मुख्य न्यायाधीशांकडून त्यांना मौखिक परवानगीही मिळते. पण त्यानंतर उच्च न्यायालयातला दुसरा वकिलांचा गट मुख्य न्यायाधीशांकडे जातो आणि प्रस्ताव मांडतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशासाठी काहीच केलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांचा पुतळा कोणत्या कारणामुळे न्यायपालिकेच्या परिसरात स्थापित करण्यात येतोय, आमचा याला विरोध आहे. आणि या दुसऱ्या गटाचं नेतृत्व अनिल मिश्रा करत होते. सुप्रसिद्ध वकील आहेत, अनेक प्रकरणांमध्ये यांचं नाव तुम्हाला दिसून येईल. काही संक्षिप्त काळासाठी काँग्रेसमध्येही कार्यरत होते. या वकिलांच्या विरोधामुळे न्यायपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्ती स्थापनेवर स्थगिती देण्याचा विचार करत होती. तेवढ्यातच भीमसेनेचे कार्यकर्ते या प्रकरणात उडी मारतात. त्यांचा हट्ट असतो की मूर्ती त्याच ठिकाणी स्थापित होणार आणि आम्ही स्थापित करून दाखवू. 17 मेच्या दिवशी मूर्ती बनवून तयारही होते, स्थापित करण्यासाठी परिसरात त्याला आणलंही जातं. पण दुसऱ्या गटाच्या वकिलांनी ज्या ठिकाणी ती मूर्ती स्थापित होणार होती तिथे तिरंगा फडकवून टाकला. मग भीमसेनेचे कार्यकर्ते रुपेश केन मूर्ती स्थापन करण्यासाठी येतात. भीम सैनिकाने वकिलांमध्ये संघर्ष होतं आणि या संघर्षामध्ये रुपेश केन यांना वकिलांचा गट बेदम मारतो. BJP सरकारने या प्रकरणाला ग्वालियरपुरतंच मर्यादित ठेवलं होतं, कारण सरकारसाठी ही डोकेदुखी आहे जर हे प्रकरण देशभरात पसरलं. पण BR गवईंच्या एका वक्तव्यामुळे या प्रकरणाला आज सोशल मीडियावरही हवा मिळालेली. अनिल मिश्राजींचा एक व्हिडिओ इतका व्हायरल होतोय, त्या व्हिडिओमध्ये ते म्हणतायत की संविधानाचं निर्माण तर BN राव यांनी केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिशांचे एजंट होते. विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ तुम्ही स्वतः ऐकू शकता.
वास्तविकता है इतिहास।
वास्तविकता इतिहास की यही है कि संविधान का जो निर्माण है वो BN Rao साहब ने किया है, ना कि अंबेडकर जी ने। अंबेडकर जी तो उस संविधान को जलाना चाहते थे। उनने खुद कहा कि मैं इस संविधान से सहमत नहीं हूँ।
आपने कहा था कि अंबेडकर जी अंग्रेजों के,
हाँ, 100% अंग्रेजों की गुलामी की उनने, अंग्रेजों के एजेंट रहे और भारत की स्वतंत्रता में बाधा उत्पन्न की।
आपके खिलाफ FIR
हुई है तो मेरे को कोई दिक्कत नहीं, और 10 हो, मैं लगातार यही बोलूंगा।
गवईंच्या वक्तव्याला विरोध करणारा गट अनिल मिश्रांच्या वक्तव्याला भरपूर समर्थन देतो. महाराष्ट्र समेत अनेक राज्यांमध्ये अनिल मिश्रा यांच्या विरोधात FIR सुद्धा दाखल करण्यात आली आहे.
पण यात अनिल मिश्रा हे हुशार निघाले. त्यांनी मीडियाशी संवाद साधताना म्हटलं की जितक्या माझ्या विरोधात FIR दाखल होतील तितकीच माझ्यासाठी आनंदाची बातमी आहे की या FIRच्या विरोधात या प्रकरणात मला कोर्टात जाता येईल आणि हे सिद्ध करण्यासाठी मला संधी मिळते की आंबेडकरांचा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात काहीच योगदान नाही आहे आणि ते ब्रिटिशांचे एजंट होते आणि संविधान हा BN राव यांनी बनवला. आणि लगेच त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन स्वतःच्या अटकेचीही मागणी केली. कदाचित मी यापूर्वी हे सार्वजनिकरित्या बोलू शकलो नसतो, पण अनिल मिश्रा जे म्हणतायत त्यातला एक भाग हा सत्य आहे. बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेत इंग्लंडच्या पंतप्रधानांना बोललेले ऑन रेकॉर्ड हे शब्द आहे की भारतातला मागासवर्ग अजूनही इतका सशक्त झाला नाही आहे की भारताला स्वातंत्र्य देऊन तुम्ही सत्तांतरण करा, याला आमचा स्पष्ट विरोध आहे. एकदा 14 मे 1946ला बाबासाहेबांनी इंग्लंडचे कॅबिनेट मिनिस्टर AV Alexander यांना पत्र लिहिलं होतं. त्यात ते म्हणतात की ब्रिटिशांनी भारतात जे राज्य स्थापन केलं आहे ते करण्यात महत्त्वाचं योगदान दलितांनी दिलेलं आहे. दलितांच्या मदतीशिवाय ब्रिटिशांना आपलं राज्य भारतात स्थापन करताच आलं नसतं. आयुष्यभर जी उच्चवर्णीय हिंदूंकडून त्यांना प्रताडणा सहन करावी लागली, त्यामुळे हिंदू धर्माविषयी बाबासाहेबांच्या मनात घृणा भरली होती. याविषयी मला वाटतं कोणाला शंका ठेवायची गरज नाही. ती घृणा किती जास्त होती याचं एक साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर गांधींसोबत त्यांची चर्चा सुरू असताना गांधीजी त्यांना म्हणाले की हिंदूंवर थोडा तरी विश्वास ठेवा. तेव्हा बाबासाहेबांचं गांधींना उत्तर होतं की हिंदू हे आमचे पिढी जात शत्रू आहे. त्यामुळे हिंदूंमधले जे उच्चवर्णीय ब्राह्मण क्षत्रिय असतील त्यांना हरवण्यासाठी बाबासाहेबांनी ब्रिटिशांचा उपयोग केला यात सत्यता आहे. आणि हे करत असताना भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी सहभाग घेतला नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे, कारण त्यांचं युद्ध उच्च जातींसोबत सुरू होतं. बाबासाहेबांनी संविधान सभेची सदस्यता स्वीकारण्याच्या अगोदरच BN राव यांनी भारतीय संविधानाचा कच्चा मसुदा कधीच तयार केला होता. संविधान सभेचे सदस्यही डॉक्टर आंबेडकर हे मुस्लिम लीगच्या मदतीने बंगालमधून झाले होते. त्यामुळेच बाबासाहेबांनी जिनाच्या डायरेक्ट ॲक्शन डेला विरोध केला नव्हता. यावरून आपल्याला कळतं की अनिल मिश्रा जे म्हणतायत त्यात सत्यता आहेच, पण त्या पूर्ण वक्तव्याला जर आपण एकाच बाजूने पाहिलं तर आंबेडकरांप्रती द्वेष वाढायला लागतो आणि या द्वेषात अजून विष कालवायचं काम करतात गवई आणि भीमसेनेसारखी लोकं, जे आत्ताच नुकतेच नवीन बौद्ध झाली आहेत. जसं सावरकरांनी काही कारणास्तव ब्रिटिशांना माफीपत्र लिहिली आहेत, तसंच बाबासाहेबांनी आपल्या समाजाचा फायदा करून घेण्यासाठी ब्रिटिशांचं काम केलं आहे आणि हे तथ्य आहे. जर त्यासाठी दलित समाज आज बाबासाहेबांना देव, महामानव, नेता मानत असेल तर ते पूर्णतः उचित आहे. मी सुद्धा बाबासाहेबांचा सन्मान करतो.
पण याची दुसरी बाजूसुद्धा आहे. जर तुम्ही तुमचा समाज बाबासाहेबांना देव किंवा महामानव मानत असेल आणि तुमची अशी इच्छा आहे की सर्व देशातल्या लोकांनी तसं मानावं, तर हे पूर्णतः चुकीचं आहे. आज बाबासाहेबांचं इतकं महिमामंडन करून ठेवलं आहे, विशेष करून वामपंथी इतिहासकारांनी तर प्रत्येक मुद्द्यात बाबासाहेबांना घुसवलं. बाबासाहेबांचं संविधान, बाबासाहेबांनी हे दिलंय म्हणून तू उभा आहेस असे वाक्य सर्रास बोलले जातात. लोक हे समजून घ्यायला तयार नाही आहेत की बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेचे सदस्य नसते तरीही हेच संविधान जशास तसं लिहिलं गेलं असतं, कारण अनेक देशांच्या संविधानातून प्रेरणा घेऊन हे संविधान लिहिलं गेलं. संविधान सभेने काही तपस्या करून ब्रह्मज्ञान प्राप्त नाही केलं. हे जेव्हा एका व्यक्तीने भारत सरकारला RTI करून विचारलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माता आहेत का, तेव्हा सरकारने उत्तर दिलं की नाही. समजा जर मी हेच बोललो असतो, हेच वाक्य, तर माझ्यावर लगेच SC/ST act लावण्यात आला असता, जे आज अनिल मिश्रा यांच्यावर लागलंय. मी सावरकरांना आपला वैचारिक गुरु मानतो, पण समाजात एक वर्ग असा आहे जो त्यांच्यावर टीका टिप्पणी करतो. मी त्यांना प्रत्युत्तर करू शकतो, जसं मी काल हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर एक व्हिडिओ केला, पण त्यांना बोलण्यापासून थांबवू शकत नाही. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही नेता, महामानव, दैवत जे काही मानत असाल ते तुम्ही मानताय तर पूर्ण समाजानेही मानलं पाहिजे, हे शक्य नाही. समाजात एक वर्ग असा असणारच जो आंबेडकरांवर टीका करणार. आणि सावरकरांचे विचार मला आवडतात म्हणून मी लोकांना हे म्हणत राहत नाही की सावरकरांमुळेच हिंदू समाज उभा आहे, तुला चालता येतंय, शाळेत जाता येतंय, तू श्वासही सावरकरांमुळे घेतोय, तुला पाणी सावरकरांमुळे मिळतंय. या गोष्टी बोलल्यामुळे लोकांना अजून जास्त चीड येते. आणि यात विशेष करून मी एक गोष्ट नक्कीच निरीक्षित केली की जे व्यक्ती आंबेडकरवादी असतात आणि बौद्ध धर्म स्वीकारलेले असतात ते जास्त हिंदू धर्माप्रती द्वेष बाळगलेले असतात. एकही संधी हिंदू धर्माला बदनाम करण्याची हे लोक सोडत नाहीत. धर्माविषयी अपमानित शब्द काढले, त्यानंतर फक्त जय भीम जय संविधान हा नारा लावला की आपण दोषमुक्त झाल्यासारखं यांना वाटतं. आणि ही वैचारिक मतिमंदता हिंदू दलितांमध्ये अजिबात नाही. मी अनेकांना भेटलोय, त्यांच्याकडून कधीच हिंदू धर्माप्रती अपशब्द मला ऐकायला मिळाला नाही. उदाहरणार्थ नेत्यांमध्ये एकाचं नाव घ्यायचं तर मायावती यांच्याकडे पाहू शकता. त्याने इच्छा प्रकट केली होती की मी बौद्ध धर्म स्वीकारणार आहे, पण सध्या तरी त्या हिंदूच आहे आणि त्यांच्या एवढा मोठा दलित या भारत देशात दुसरा नाही. महाराष्ट्रातलेही नेते त्यांनाच आदर्श मानतात. पण भीमसेना आणि यांच्यासारख्या दुसऱ्या संघटना ज्यांचं लक्ष भारतातलं हिंदू धर्म संपुष्टात आणून बौद्ध धर्माला स्थापित करायचं आहे, जेव्हा तुम्ही असे लक्ष ठेवता तेव्हा दोन समाजामध्ये संघर्ष अटल असतो.
मुस्लिम लोकांसोबत हिंदूंचा संघर्ष का होत आहे याचा अभ्यास केला असता तर कळालं असतं. आणि मागच्या अनेक दिवसांपासून लोक हाच तर प्रश्न विचारतायत की आम्ही भगवान बुद्धांविषयी एकही अपशब्द कधी बोललोच नाही आहे, मग तुम्ही श्रीहरी विष्णूंबाबत अपशब्द का काढताय, अभद्र टिप्पणी का देताय? पण गवई मात्र सरन्यायाधीश होऊनही या विचारांमधून अजूनही मुक्त झालेले नाही आहेत. आणि येत्या 15 तारखेला ग्वालियरमध्ये सवर्ण समाज आणि भीमसेना यांच्यात मोठं घमासान होणार आहे. याचे काय परिणाम होणार आणि किती गंभीर नुकसान हिंदू समाजाला किंवा भारतीय सभ्यतेला सहन करावं लागेल, यात मोठं योगदान B R Gavai यांच्या वक्तव्याचं सुद्धा आहे. पण या पूर्ण प्रकरणात एक गोष्ट सकारात्मक आहे. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माता आहेत का नाही हे प्रकरण एकदाचं कोर्टात गेलं तर याचा सोक्षमोक्ष लागेल. तसंही भारत सरकारने यावर स्पष्टतः उत्तर अगोदर दिलेलं आहे आणि तोच परिणाम कोर्टातही लागणार आहे. आणि हा परिणाम लागला की देशभरात जे आंबेडकरवादी प्रपंच चाललंय त्याच्या नावाखाली हिंदू द्वेष पसरवला जातोय तो एकदाचा संपुष्टात येऊन जाईल. आणि त्यासाठी मला वाटतं संपूर्ण हिंदू समाजाने B R Gavai यांचे आभार मानले पाहिजे, कारण त्यांनी वक्तव्य दिलंच नसतं तर इतका मोठा मुद्दा देशासमोर उभा राहिलाच नसता. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.